हाय, माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. चला मग आता आम्ही चाललो आहेत रानात. चला आमच्याबरोबर तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. चला नीट हा. <laughs>
खड्ड्यातच टाकतो तुम्हाला.
अहो इथून इतकं चलत आलो असतो ना मी,
लय लांब आहे ते, कधी जाणार?
आपण चालत गेलो असतो.
एवढ्या लांब इथे आम्हाला जायला अर्धा घंटा लागतो.
हा,
आप- आता बघा, तू टाइम लावला ना, अर्धा घंट्यात पोहोचन आपण.
हे हात काढतो, हात खाली त्याच्या पकड.
आमचं शेत इथून खूप लांब आहे, दोन तीन किलोमीटर आहे. आम्हाला जायचं होतं चालत, पण हे आमचा कुकू चालणार नाही ना, म्हणून यांनी गाडी घेतली सोबत.
मम्मी, मम्मी,
करणार आहे ते. हा.
असा गो हात नको लाव, पडशील. पण वरती बघ, व्हिडिओ चालू आहे. ये बघ कुठे.
चला आता येईलच, थोडंच राहिले. गाडीवर पण मला खूप काय बोलायला जमत नाहीये.
नवीन नवीन घेतलं होतं गाडी. ट्रॅक्टर
<laughs>
ट्रॅक्टर नाही का?
जातो का ट्रॅक्टर मध्ये जातो का?
हे बघ, त्यांना दाखव ना, तिथे जायचं त्यांना दाखव ना असं. ओय, मम्मी त्यांना सांग ना बघ त्या घरात जायचं आम्हाला.
आलो होतं आता आमचं शेत जवळ, खूप लांब आहे, तीन किलोमीटर.
दाखव सांग त्यांना.
आलं आलं.
ये आपला विहीर बी आली. ये आपली विहीर.
बघत राहा, मी तुम्हाला दाखवते आमच्या शेतातली विहीर.
पहिलं मला विहीर बघायचं, मगच मी पुढे जाणार. आणि शेंगा खायच्यात मला.
तुम्हाला सग
येणार आहे. हे बघा आमची विहीर. आणि हे बघा हे आमचं शेत आहे.
ऊस लावलाय.
बघा इथे ऊस लावलाय. आमचं शेत खूप मोठं आहे, तिथे लावलेत ऊस, भुईमुगाच्या शेंगा. चला आता आपण आलोय जवळजवळ, मग मी तुम्हाला जवळून सगळं दाखवते. हे बघा, ही इथं विहीर आहे आमची. चला तुम्हाला जवळून दाखवते मी विहीर आता. आमच्या विहिरीला पाणीच नाहीये, बघा तुम्ही.
तुका आपण साफसफाई करू. नाही!
आणि इथे बघा, तुम्हाला दिसतच असेल, मधमाशांनी मोहळ तयार केलंय. बघा, हा माझा मोठा मुलगा विहिरीत बघतोय. इथे समोरच ऊस आहे. आम्ही शेत घरी नाही करत, आम्ही हे दुसऱ्यांना करायला दिलेले, ते करतात. चला, मी तुम्हाला सगळं दाखवते, माझ्यासोबत राहा. मी त्यांचं घर वगैरे सगळं तुम्हाला दाखवते, ते कसे राहतात, कसं असतं शेतकऱ्यांचं जीवन. बघा तुम्ही पुढं व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला सगळं. हा इथून सगळं हे ऊस लावलेलं आहे. हे समोर घर दिसतं ना, इथे ते भाऊ राहतात. इथे त्या ताई आम्हाला बसायला वगैरे टाकत होत्या. बस कुकू. अरे हो, दिवसभर शाळा, क्लास.
माहिती नाही राहिलं बाई.
कुकू बस. मी शेंगा तोडल्या पण मला जमल्याच नाहीत त्या. मग तो त्या दादांचा मुलगा आला आणि त्याने मला शेंगा तोडून दिल्या. बघा तुम्ही.
हा खायचे मला.
आवाज दे ना. ओय
कुकू शेंगा खा.
ए काय
ओय जा पिल्या.
कुठे ते? लय लांब आहे ते.
ए कारीगर
हे आईस्क्रीमवाल्याला आवाज देत होते, पण तो खूप लांब होता आमच्यापासून.
थांबलं थांबलं थांबलं.
कशा?
आवाज द्या ना आईस्क्रीमवाले म्हणून.
ए आईस्क्रीम
त्याच्या गाडीच्या ह्याने त्याला गाडीच्या ह्याने त्याला आवाज नाही यायला.
अरे लाईट अरे बोल
चला.
ना खायची होती.
दगड विष्णूला फोन लाव. पपवल्या तू काय करतोय इथं मग? इथे बसलाय असते तू?
शेतात शांत याच्यात बघा ना किती किर आवाज येतो. ही आमची बोर आत्ताच घेतली आहे आम्ही.
पाणी आलं. प्यायचं पाणी काय?
हम्म
ही एक आहे, अजून दुसरी एक आहे. तिथे पाणी नाही लागलं म्हणून ती हे केली आहे, बुजून टाकली आहे.
दूर दूर आहे का?
आणि ती विहीर, विहिरीला पण पाणी नाही लागले. बघा हा माझा मोठा मुलगा, हा कुकू.
होय तिकडे चिखल मध्ये येऊ नको. किती घंटे चालते हे? मग लावायचे ना आता पाणी आहे तर ऊसामध्ये याच्यामध्ये. हा
पाईपच नाही ना.
हे
तिथं तिथून आलं. हे तिथं लागलाय ते पाईप.
हम्म
हा पाय भरलं.
म्हशीला पाणी. चला उघडू. पाणीच नाही लागलेलं त्या स्टार्टिंगला. आता बघ उचलून नाही तुला चालायचं लय जोर आहे. उचलून पिल्या बोलते
आवाज ते आवाज देतात ना.
चालू
त्या ताई आमच्यासाठी शेंगा भाजत होत्या चुलीवर आणि ती त्यांची मुलगी खूप लाजत होती. तर बघा हा डोमू,
तिला जातो तिला छकुलीला
कुकू,
ताई ताई बोलते तिला.
हे बघा ही छकुली.
डेंजर ताई आहे ही बघा.
<laughs> मुलांना असं गावाकडे आलं की खूप मजा वाटते, म्हणून तो बोलत होता म्हशीवर बसायचंय, तर त्याच्या पप्पांनी त्याला बसवलं आणि तो आरडत होता, म्हणून म्हशीने दिले त्याला ढकलून. म्हशीने पाडलं डुम्याला. तुम्हाला वाटत असेल काय मुलांसंगे मस्करी करतात, पण तसं नाही. व्हिडिओमध्ये डुम्याला याला म्हशीने पाडलं. बघा बघा, लय हाऊस ना म्हशीवर बसायची.
जाय जाय जाऊन पोरं पळतात.
निघालोय आम्ही मग अचानकच पटकन घरी निघलो, कारण खूप वारं वगैरे सुटलं होतं.
गावाकडे बघा ना वातावरण कसं झालंय, अचानकच वीज पण किती चमकतायत.
अचानकच खूप पाऊस आला.
अशा पावसात शेतीचं नुकसान होतं. आम्ही ज्वारी लावली होती, सगळी ज्वारी भिजली आमची.
अरे लाईट यायला आली मम्मी.
हे बघा पोरं पण कसे भिजतायत, ऐकतच नाहीत. खूप विजा वगैरे पण खूप चमकत होत्या आणि खूप जोराचा असा पाऊस आलेला बघा. आणि हे मुलं पण कसे भिजतायत. सगळे शेतीकडले माणसं सगळे घराकडे जातायत. आमच्या आईंना पण खूप टेन्शन आलं होतं. तीन दिवस झालं आम्ही ज्वारी काढतोय, पण आज अचानकच असा पाऊस आला. बघा ना, बघा ना, अशा ह्याच्यात शेतकऱ्यांचं किती नुकसान होतं. चला मग व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बाय.